नमस्कार. दिव्यांच्या आणि आनंदाच्या या सणामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळी संवाद ह्या आपल्या नव्या सेगमेंटमध्ये मी डॉक्टर सुजित सौंदत्तीकर आज घेऊन आलो आहे एक अनोखी दिवाळी आणि त्याचं सेलिब्रेशन. आज आपण साजरी करणार आहोत एक आठवणीतली दिवाळी. गप्पा, हास्यविनोद, आठवणी आणि बरंच काही. दिवाळी म्हटलं की तुम्हाला काय येतं लक्षात? तर दिवाळी म्हणजे किल्ला, फराळ, फॅशन, फन अनलिमिटेड, त्याचसोबत रांगोळी, उटणं आणि अभ्यंगस्नान. पण दिवाळी म्हणजे आपल्या लोकांसोबत केलेली धमाल मजा मस्ती. तर अशीच धमाल मजा मस्ती करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत दोन खास अतिथी. तर आपल्या पहिल्या पाहुण्या आहेत एक सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, ज्या थेट कोकणातून म्हणजेच चिपळूणहून आपल्याशी संवाद साधण्यासाठी आल्या आहेत. तर स्वागत करूया संध्या साठे जोशी मॅडमांचं. नमस्कार. थोड्याशा कडक, थोड्याशा खोडकर आणि खूप मायाळू अशा संध्याताई स्फुट लेखन तर करतातच, पण त्यांचे लॉकडाऊन आणि यमुना तीरी आनंदे हे कथासंग्रह प्रकाशित झालेले आहेत. त्याचसोबत थेंबांची सफर हा खास बालकुमारांसाठीचा असलेला कथासंग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहे. त्यांना संगीत, वाचन आणि निसर्गात रमायला खूप आवडतं. 38 वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्य केल्यानंतर आणि त्याच्यानंतरच्या निवृत्तीनंतर आता फेसबुकद्वारे त्या सगळ्यांशी संवाद साधत असतात बरं का. तर अशा या संध्या साठे ताईंचं मी मनःपूर्वक स्वागत करतो. आणि आपले आजचे दुसरे पाहुणे हे देखील शिक्षकच आहेत आणि त्यांचं नाव आहे प्राध्यापक डॉक्टर केदार मारुलकर सर. तर नमस्कार सर.
नमस्कार सर.
ते सध्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. केदार सरांना 22 वर्षाचा शिक्षण क्षेत्रातील अनुभव आहे. त्याशिवाय आयकर आणि गुंतवणूक क्षेत्रातील ते एक तज्ज्ञ सल्लागार म्हणून सुद्धा काम पाहतात. 20 क्रमिक आणि संदर्भ पुस्तके तसेच 50हून अधिक वृत्तपत्रीय लेख लिहिणाऱ्या केदार सरांचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर आता हे थोडंसं आपलं इंट्रोडक्शन झालं, पण आता आपण वळणार आहोत आपल्या गप्पांच्याकडे. तर आपण वळूयात का?
नक्की.
आता आपण मुळात हे जे सेगमेंट आहे तर ते दिवाळीसाठी खास म्हणून आपण करतोय. तर सगळ्यात पहिला माझा प्रश्न अर्थातच असणार आहे की तुमच्या आठवणीतली किंवा तुमच्या बालपणीची एखादी आठवणीत राहिलेली अशी दिवाळी काय आहे, किंवा तुमच्यासाठी दिवाळीचा नक्की अर्थ काय आहे?
माझ्या बाबतीत दिवाळीत माझा जन्मच झालेला आहे. बलिप्रतिपदेला माझा जन्म झालेला आहे. त्यामुळे दिवाळीचं माझ्या जन्मापासूनच असोसिएशन आहे. आणि मी शेतकरी कुटुंबातली असल्यामुळे धनधान्य घरात येण्याचे दिवस आणि दिवाळीचे दिवस हेही एक असोसिएशन माझ्या मनामध्ये तयार झालेलं आहे. आणि आत्ता जसं सांगितलं की दिवाळी म्हणजे फटाके, दिवाळी म्हणजे फराळ, दिवाळी म्हणजे दिवाळी अंक. यापेक्षा आम्हाला दिवाळी अंक म्हणजे भात कापणी हे जास्ती संदर्भ निगडीत आहेत दिवाळीशी.
अच्छा.
त्यामुळे दिवसभर शेतामध्ये काम करायचं, रात्री फराळाचं तयार करायचं आईच्या हाताखाली, ही दिवाळीची माझी पहिली आठवण आहे.
अच्छा. तुमचं सर?
माझ्या बाबतीत दिवाळी म्हणजे आम्हाला आठवतंय लहानपणी आम्ही त्यावेळेला सांगलीत राहायला होतो. पण आमचे सगळे नातेवाईक, आजी-आजोबा, काका आणि सगळी भावंडं आम्ही कोल्हापुरात असायचो. आणि शाळेला सुट्टी लागली की दुसऱ्या दिवशी आम्ही कोल्हापुरात यायचो. पूर्वी आमचा एक मोठा वाडा होता. त्या वाड्यामध्ये आल्या आल्या पहिली गोष्ट म्हणजे किल्ला करायचा. साधारण एक 4-5 दिवसाचा आम्हाला वेळ मिळायचा दिवाळीच्या आधी सुट्टी लागल्यावर. आणि मग आम्ही सगळे एक 7-8 भावंडं एकत्र यायचो आणि किल्ला करताना काहीतरी थीम असायची. म्हणजे एक वेळ मला आठवतंय की धरण ही थीम ठेवून आम्ही एक किल्ला आणि त्याच्याखाली धरण असंही केलेलं आठवतंय.
अच्छा. अरे वाह! अच्छा.
म्हणजे त्या त्या वेळचे जे काही परिस्थिती असेल त्याप्रमाणे असायचं.
हं.
आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची आठवण माझी अशी आहे की आम्ही 7-8 भावंडं होतो आणि दिवाळीला फटाके हा त्यावेळेला खूप मोठा विषय असायचा आमच्याकडं. म्हणजे फराळापेक्षा फटाके हे जास्त प्रिय होते आणि ते फटाके एकत्र आणले जायचे. म्हणजे आमचे वडील, काका सगळे एकत्र मिळून खरेदी करायचे आणि आमच्या 7-8 जणांमध्ये ते इक्वल डिस्ट्रीब्युशन व्हायचं आणि त्या प्रत्येकाच्या प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे तयार करून दिल्या जायच्या आणि त्या पिशव्यांची राखण करायला ते आम्ही झोपतानासुद्धा अगदी उशाला घेऊन ते झोपायचो.
अच्छा.
इतकं आम्हाला ते आठवतंय. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा दिवाळी येईल तेव्हा ही आठवण न चुकता हटकून येतच असते. आणि दिवाळीत फटाके फोडून झाल्यानंतरसुद्धा
हं.
उरलेल्या फटाक्यातली म्हणजे न फुटलेल्या फटाक्यातली दारू जी असायची ती एका कागदामध्ये गुंडाळायची आणि ती पेटवून ते बघत बसायचं.
हां. अच्छा.
हा सुद्धा एक मोठा मजेचा प्रसंग असायचा आणि तो अजूनही आठवतो कधी कधी.
नाही, बरोबर आहे. कारण माझ्या मते आपण अगदी लहान असू दे किंवा आता मोठे जरी झालो तरी फराळ असू दे किंवा फटाके असू देत किंवा किल्ला असू दे, माझ्या मते ते आकर्षण आपल्या मनातलं कधीच जे आहे ते कमी होत नाही. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की दिवाळीमध्ये मिळालेली एखादी अशी अविस्मरणीय किंवा लक्षात राहिलेली एखादी भेटवस्तू आहे का?
हां, माझ्या बाबतीत म्हणजे लग्नानंतर दिवाळ सण जो असतो, दिवाळी पाडवा हा बायकांच्या आयुष्यात लग्नानंतरच येणारा सण आहे.
अच्छा.
तर त्यामुळे यजमानांकडून मिळालेली साडी आणि सासूबाईंकडून मिळालेला दागिना ही माझी दिवाळीची म्हणजे भेटवस्तू, अशी चांगली भेटवस्तू मिळण्याचा हा प्रसंग आहे किंवा आठवण आहे.
अच्छा. तुम
मला आठवतं तसं लहानपणी अगदी म्हणजे एक 7वी 8वीत मी असेन तेव्हा आमच्या आजोबांनी एक पुस्तक दिलं होतं मला. अगदी एक म्हणजे एक संस्कृत श्लोक वगैरे असलेलं एक पुस्तक होतं, कारण ते संस्कृत शिक्षक होते.
अच्छा.
आणि ते पुस्तक दिलं होतं मला आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलेलं अजूनही आठवतंय की हे पुस्तक तुला दिलंय कारण तू आता 12-13 वर्षाचा आहेस, तुला वाचायचा छंद वगैरे लागेल पुढं का नाही माहीत नाही, पण काहीतरी वाचत राहा. हे पुस्तक ही सुरुवात असेल आणि अभ्यासक्रम सोडून काहीतरी वाचत राहा आणि वाचत गेलास तर एक चांगला नागरिक होशील, असं तेव्हा मला सांगितलेलं.
अच्छा.
त्यावेळी त्याचा अर्थ काही कळला नव्हता, पण ते आज त्याचं महत्त्व मला कळतंय की ते एक 15-20 पानी संस्कृत श्लोक असलेलं पुस्तक जे दिलं होतं ते आजसुद्धा, म्हणजे आज पुस्तक ते नाही माझ्याकडं, पण त्याची जी काही ती तो ठेवा आहे तो मात्र अजूनही आहे.
अच्छा. त्या आठवणी आणि माझ्या मते त्या अनुषंगानं तुमचे आजोबा तुमच्यासोबत कुठे ना कुठेतरी माझ्या मते असणार आहेत. आता हे सगळं आपण दिवाळी दिवाळी म्हणतो, पण आपण लहान असताना जी दिवाळी अनुभवली होती की आणि आत्ताची जी म्हणजे जी आपली मुलं किंवा आता तुमची नातवंड जी दिवाळी अनुभवत आहेत, यामध्ये तुम्हाला काही फरक असा दोघांना काही जाणवतो का?
मला खूपच जाणवतो, कारण आपले प्रत्येक सण जे आहेत ते निसर्गाशी निगडीत आहेत आणि निसर्ग हा मुख्यतः गावांमधून असतो.
हं. बरोबर.
तर गावामधून जे शहरामध्ये स्थलांतर झालं त्यामुळे निसर्गापासून मुळातच दूर गेलो आपण आणि त्यामुळे जी मूळ संकल्पना आहे दिवाळीची, दिवाळी ही 4 दिवसाची नसते, तर ती वसुबारस ते वाघबारस असे वेगवेगळे सण जे आहेत जे निसर्गाशी निगडीत आहेत, तर त्याच्यापासून आपण खूप दूर गेलो आहे आणि एक परंपरा साजरी करायची दिवाळीची हे त्याच्यामध्ये जास्त राहिलेलं आहे.
हो. अच्छा. अच्छा. आणि माझ्या मते त्यामुळेच आता हे दशावतार असेल किंवा आपलं कुठलं कांतारा जे आहे, तर माझ्या मते ते ह्या चित्रपटांची यासाठीच बहुतेक निर्मिती होत असावी की आपण आपली संस्कृती आणि आपलं जे निसर्गाशी नातं आहे ते कुठेतरी आपलं दुरावत चाललेलं आहे.
कांतारा.
तर सर, तुम्हाला काय वाटतं?
मला आठवतं तसं, म्हणजे मी मगाशी म्हणालो की एक एकत्र कुटुंब असायचं, सगळेजण एकत्र असायचे, जवळजवळ एक 20-25 लोक घरात असायचे त्यावेळेला. आता ही परिस्थिती नाही राहिलेली, म्हणजे आपण मान्य करायला काही हरकत नाही की न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्या, स्वतंत्र कुटुंब झाली आणि असे पाहुण्यासारखे आपण घरी जातो.
हं.
अगदी आपले सख्खे भाऊ असतील किंवा बहिणी असतील त्यांच्याकडे पाहुण्यासारखं जातो आणि एक दिवसात परत येतो.
हं. हं.
असं थोडंसं तो म्हणजे पूर्वी जवळजवळ आम्हाला आठवते की 10-12 दिवस आम्ही एकत्र असायचो, सगळे घरातले चुलत मावस भावंड सगळी एकत्र असायची.
बरोबर. बरोबर.
ते आता थोडंसं कुठंतरी तुटत चाललंय आणि ते जे बॉन्डिंग होतं पूर्वीसारखं, म्हणजे आता आपण मोबाईलच्या माध्यमातून किंवा इतर कम्युनिकेशनची साधनं आहेत त्याच्यातून कॉन्टॅक्टमध्ये असतो एकमेकाच्या, पण ते जे बॉन्डिंग होतं ते कुठंतरी थोडंसं कमी झालं आहे असं मात्र वाटतं.
हो. म्हणजे असं साधारण आहे की आता आजकाल प्रत्यक्षात भेटून शुभेच्छा नाही दिल्या तरी चालतील, पण त्याचा मला WhatsAppला मेसेज आला नाही तर माझ्या मते तो आपण तो जास्त प्रेस्टीज इश्यू कुठेतरी करत असतो.
मोबाईलवर.
प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देण्याची गंमत आणि जो आनंद आहे तो माझ्या मते आता फारसा या नवीन पिढीला कदाचित माहिती आहे का नाही, कोण जाणे.
बोला.
मी सुदैवाने अजूनही खेड्याशी संपर्क ठेवून असल्यामुळे जी पारंपरिक पद्धतीची दिवाळी आहे ती मला साजरी करता येते. दिवाळीची सुरुवात जी होते वसुबारसेपासून, तर त्यामुळे गाय आणि गोऱ्हा यांचं पूजन इथपासून दिवाळीची सुरुवात होते.
हां. हं.
म्हणजे कसं असतं की निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो, पण आपण इतके सामान्य आहोत निसर्गाच्या पुढे की आपण निसर्गाला काही देऊ शकत नाही.
हं. हं.
पण मग कृतज्ञता व्यक्त करायची याकरता ही दिवाळीतले जे काही सण आहेत, आत्ता मी म्हटलं तसं वसुबारस आहे, त्यानंतर भाऊबीजेनंतर भाऊबीजी द्वितीयेला येतात, त्यानंतर जी पंचमी येते ती पांडव पंचमी आहे.
हं. हो.
आणि कदाचित आत्ता कोणालाही माहीत नसेल की त्या दिवशी शेणाची पूजा केली जाते.
हो, बरोबर.
ते शेणाचे गोळे करून 5 पांडव केले जातात.
छोटे गोळे करून आपण घराबाहेर आपण ठेवतो आणि त्याची पूजा करतो.
हां, म्हणजे शेण हा खरं तर टाकाऊ पदार्थ आहे गुरांचा, पण आपल्या संस्कृतीने त्याचीही पूजा केलेली आहे.
हो. अच्छा.
म्हणजे 5 पांडव आणि कृष्ण, मला आठवतंय तुळशीजवळ आम्ही ते गोळे करायचो आणि कृष्णाचं प्रतीक म्हणून शेणाचाच एक करंडा करून त्याच्यामध्ये दूध भरून ठेवलेलं असायचं आणि त्याची पूजा करायचो.
हो. अच्छा. ओके.
त्यामुळे निसर्गाच्या जवळ जाणं हा आपल्या सणांचा जो हेतू आहे तो दिवाळीमध्ये साध्य होतो.
हं. बरोबर. खूप छान. माझ्या मते ह्या गोष्टी खरोखरच अनेक जणांना माहिती नसणार आहेत.
हं, हं.
तर आता आपण पूर्वी फराळ, फटाके ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण दिवाळी येणार म्हटलं की आणखीन एक गोष्टीचं आपल्याला जे आकर्षण असायचं की दिवाळी अंक, की ह्या वेळेला कुठला दिवाळी अंक वाचायचा. तर माझ्या मते घरामध्ये सुद्धा आपण एक थोडीशी कॉम्पिटिशन असायची की मी हा आधी वाचणार, मी हा आधी वाचणार. आणि आता मी आपटे वाचन मंदिर या इचलकरंजीतल्या एका म्हणजे जवळपास शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वाचनालयाशी निगडीत असल्यामुळं तर तिथे आम्ही दिवाळी अंकाचं खास जे आहे ते प्रकाशन करतो आणि त्याचं प्रदर्शन देखील भरवतो. पण सध्या मोबाईलमुळं असेल किंवा एकूणच जे आपण सोशल मीडिया म्हणतो, तर त्यामुळं हार्डमध्ये जे वाचन आहे किंवा लाईन लावून बाबा दिवाळी अंक घेणं आणि ते वाचणं, तर हे थोडंसं कुठेतरी कमी झालेलं आहे असं म्हणजे आपल्याला आपण बघत असतो. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? किंवा आता आज आपण जे पुस्तकप्रेमी दिवाळी अंक जो आपण प्रकाशित केला, तर त्या अनुषंगानं थोडंसं तुम्हाला दोघांना काही बोलावंसं वाटतं का?
कमी झालेलंच आहे. पहिल्यांदा म्हणजे आमच्याकडे जवळपास 10 अंक येत असत आणि स्वतःच विकत घेतलेले असल्यामुळे सावकाश वर्षभर ते वाचायचे.
हं. बरोबर.
नंतर नंतर मग मी लायब्ररीचं सभासदत्व घ्यायला लागले, पण मग ते 5 दिवसात वाचून परत करायचे.
अच्छा. हो, हो.
आणि मग हळूहळू माहिती नाही मला, पण त्यातली गोडी हळूहळू कमी व्हायला लागली. मे बी साहित्यिकांचा दर्जा असेल, कारण आपण जेव्हा लहानाचे मोठे होतो तेव्हाचे जे साहित्यिक असतात ते हळूहळू काळाच्या पडद्याआड गेलेले असतात. नवीन ह्यांच्याशी थोडं आपलं जमत नाही आणि त्यामुळे आता असं नाही राहिलं की दिवाळी अंक घरी आलाच पाहिजे असं नाही.
हो.
आला तर वाचणं हे होतं, पण पहिल्यासारखं भांडणं करून की मी हा अंक आधी वाचणार आहे असं आता होत नाही.
अच्छा. <chuckles> होत नाही.
आमच्या घरी पूर्वी न चुकता महाराष्ट्र टाइम्सचा दिवाळी अंक आणला जायचा, म्हणजे अनेक वर्षापासून. पण आमच्याकडं थोडंसं उलटं झालं आहे. म्हणजे अलीकडे गेल्या काही वर्षामध्ये मॅजेस्टिक किंवा इतर जे काही प्रकाशन संस्था आहेत त्यांचे काहीतरी ऑफर्स असतात की एकदम 5 दिवाळी अंक वगैरे ते देतात.
अच्छा.
मग तशा पद्धतीने आम्ही काय करतो की पूर्वी एखादा अंक यायचा, आता 5-5 अंकसुद्धा आम्ही घेतो.
बर.
आणि सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा की तेवढी कॉम्पिटिशन वाचण्याची राहिलेली नाही आमच्या भावंडांच्यामध्ये किंवा इन जनरल.
हो.
त्यामुळं तसा तो वाचायला अंक वर्षभर पुरतो, पण हा मी आधी वाचणार का तू आधी वाचायचा असं पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही. हे मात्र थोडंसं सांगावं लागतं.
बरं, मग आपल्या पुस्तकप्रेमीच्या या दिवाळी अंकाबद्दल थोडंसं काय तुम्ही सांगू शकाल का?
पुस्तकप्रेमी एक महत्त्वाचं म्हणजे एक 5 वर्षापासून जी चळवळ म्हणता येईल ती चालू झाली आहे. हा खरोखर म्हणजे माझ्यासारख्यासाठी तर हा एक सौभाग्याचा क्षण आहे की मी त्या समूहामध्ये आहे. दिवाळी अंकाबाबत बोलायचं तर ह्या गेल्या 4-5 वर्षापासून जे दिवाळी अंक होतात, म्हणजे पहिला झाला तो फक्त आपण मगाशी म्हटलं तसं की फक्त लेख आपले व्हॉट्सअपवरती प्रसारित करण्यात आले आणि मग प्रिंट ऑन डिमांड म्हणा किंवा आज जसं आपण प्रकाशित केलं तशा पद्धतीनं आपण प्रकाशित करत गेलो.
हो.
हळूहळू दर्जा वाढत राहील असं मला वाटतंय. पण थोडासा याचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे जे कृष्णा दिवटे सरांचं जे इनिशिएशन आहे याच्यामध्ये आणि मेहता सरांची त्यांना लाभणारी साथ आणि त्याचबरोबर यावर्षीच्या दिवाळी अंकामध्ये ज्यांनी संपादनाचं काम केलं आहे, सचिन केळकर आहेत, श्रेया राजवाडे आहेत किंवा मीना साठे आहेत, तर यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि त्यामुळं हा एक जवळपास 250 पानाचा अंक आपल्यापर्यंत पोहोचतोय.
हां.
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जे आपल्या पुस्तकप्रेमी समूहाचे सदस्य आहेत त्यांनी लिहिलेला हा सगळा अंक आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा वैविध्य भरपूर आहे.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये ललित कथा, ललित लेख आहेत, कथा आहेत, कविता आहेत, वैचारिक लेख आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचं ज्याला आपण फराळ म्हणतो, फराळ जसं चकली चिवडा सगळं येतं तसं सगळ्या प्रकारचं साहित्य ह्या अंकामध्ये आहे.
हो, हो.
त्यामुळे तो निश्चितपणे त्याचं स्वागत होईल असं मला वाटतं.
थोडक्यात गिफ्ट हॅम्पर म्हणू आपण की प्रत्येक साहित्याचा जो आपण एक फॉर्म म्हणतो तर तो त्या दिवाळी अंकामध्ये आहे. आणि मुळात आज सगळ्यात मोठं भाग्य म्हणजे की डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालेलं आहे.
त्याचं प्रकाशन झालं.
तर माझ्या मते हे आम्हा सर्वांच्यासाठीच हा एक मोठा एक सोनेरी क्षण आहे असं होता असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच, नक्कीच.
तर एक छोटा संदेश तुम्हाला दोघांना आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना द्यावासा वाटतो का? म्हणजे आणि मग आपण आपल्या एक फन सेगमेंटकडे वळू, पण आधी एक संदेश आणि मग आपण पुढे जाऊयात.
दिवाळी म्हटलं की अजून एक अविभाज्य भाग असतो तो म्हणजे साफसफाई, घराची स्वच्छता. कितीही आपलं घर जरी स्वच्छ असलं तरी दिवाळीच्या आधी आपण ती स्वच्छता करत असतो घराची.
हो.
तर माझं असं म्हणणं आहे की आपल्या घराची जशी आपण काळजी घेतो तसा आपला परिसर आहे.
विशेषतः म्हणजे आपल्याला रस्त्यावरून जाताना थुंकणारी माणसं दिसतात, रॅपर्स फेकणारी माणसं दिसतात.
हां.
तर माझा असा संदेश राहील की आपण म्हणतो हे विश्वची माझे घरं, तर ते खरंच अंमलात आणलं पाहिजे. आपल्या घरामध्ये असं आपण कचरा फेकू का कुठेही बसल्यावर, तर तसा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा तो फेकू नये, असं मला मनापासून वाटतं.
नाही होत. हां. अच्छा. ओके. सर तुम्हाला काय द्यायला लागेल?
एक मला असं वाटतं की दिवाळी अंकाची जी परंपरा आहे आपली महाराष्ट्राची, ती 100 वर्षापेक्षा जुनी आहे आणि मला वाटतं जगभरात अशी वैशिष्ट्यपूर्ण भाषा मराठीच असावी की जिनं इतकी वर्ष हा ठेवा सांभाळलेला आहे.
हो.
तर किमान आपण एका घरी एक तरी दिवाळी अंक खरेदी करावा आणि आपण वाचून झाल्यानंतर तो इतरांना भेट द्यावा, अशी एक अपेक्षा आहे. आणि दुसरं एक मला सांगावंसं वाटतं की आजकाल हे फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती जे बिग बिलियन सेल वगैरे जे येतात, तर ते खरेदी करायला हरकत नाही आहे, पण त्याचबरोबर आपल्या आजूबाजूचे जे दुकानदार आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं दिवाळीची आरास करत असतात, दिवाळीचं साहित्य विकत असतात.
हो.
तर त्यांच्याकडूनही आपण खरेदी करावी, म्हणजे आपली जी इथली अर्थव्यवस्था आहे तिला पण कुठंतरी बळ मिळेल, अशी एक साधी अपेक्षा.
अरे वाह! खूप छान. म्हणजे ज्यांच्यामुळं म्हणजे आपल्यामुळे जर का एखाद्याला दिवाळी साजरी करता आली तर ती ती का करू नये?
चांगलं आहे.
खूप छान. माझ्या मते आता आपण एक छोटी फन सेगमेंट जे ते करणार आहोत, म्हणजे रॅपिड फायर तर नंतर आहेच, पण काही असे गमतीशीर प्रश्न आहेत, कारण संदेश आणि ह्या गोष्टी आठवणी वगैरे खूप झाल्या, पण आपल्या व्ह्युअर्ससाठी माझ्या मते थोडंसं एक या दिवाळीची गंमत पण माझ्या मते आपण नक्कीच त्यांना देऊ. तर आपण ताई तुमच्यापासून सुरू करूयात का?
चालेल.
तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे दिवाळीत तुम्ही फोटोजेनिक असता की फराळजेनिक असता?
फोटोजेनिक.
<chuckles> माझ्या मते Facebookवर ज्यांच्याशी मॅडम म्हणजे जे त्यांच्याशी कनेक्टेड आहेत, तर त्यांच्या प्रत्येक पोस्टला एक अतिशय सुंदर एकतर खाद्यपदार्थाचे तरी फोटो असतात किंवा त्यांचे तरी काही ना काहीतरी छान असे फोटो असतात. तर माझ्या मते हे आम्ही मान्य करतो की तुम्ही नक्कीच फोटोजेनिक जे ते आहात.
नाही, माझं फराळजेनिकच म्हणायला गेलं, मी काही फोटोजेनिक नाही आहे.
अरे वा, ओके. अच्छा, बरं. तुम्हाला आता डायरेक्ट प्रश्न म्हणजे की लाडू जास्त गोड की तुमचं बोलणं?
अर्थातच माझं बोलणं.
<laughs>
<laughs>
मला वाटतं लाडू जास्त असावं माझ्या बाबतीत.
अच्छा. तर दिवाळीत मिळालेलं माझ्या मते गिफ्ट समजा नाही आवडलं, म्हणजे अगदी यजमानाने दिलेलं आहे किंवा अगदी तुमच्या सौनी दिलेलं आहे, नाहीच आवडलं, पण मग ते त्याला तुम्ही काय करता? किंवा छान आहे हं, अतिशय सुंदर, आजपर्यंत मला असं कधीच मिळालं नव्हतं, असं बोलून तुम्ही ती सिच्युएशन हँडल करता का?
कठीण आहे जरा प्रश्न हा. <laughs> आवडलं नाही, बदलण्यासारखं असेल तर मी बदलून आणते.
अरे वाह!
नाहीतर मग दुसऱ्याचं मन सांभाळायचं म्हणून अगदी खूप असं उत्साहाने खूप आवडलंय असं नाही, पण ठीक आहे, ओके, वापरीन मी.
<laughs> ओके.
असं होतं.
माझ्या बाबतीत असं होईल की नाही आवडलं समजा, तर समोर नाही सांगायचं की आवडलं नाही म्हणून, आपल्या मनात ठेवायचं.
अच्छा.
समोरच्याला सांगायचं की ठीक आहे, छान आहे, आवडलं आहे वगैरे, आणि ते मग कुठेतरी फॉरवर्ड करता येईल का दुसऱ्याला,
हं.
ओह! ओके.
म्हणजे आपण काय ते वापरणार नसू
<chuckles>
<laughs> वापरता येऊ शकेल का?
तर निदान दुसऱ्याला तरी ते वापरता येईल, ज्याला ती वस्तू आवडते त्याला देता येईल.
वाह! वाह! घराची स्वच्छता तुम्ही आता तुम्ही करता का? का तुम्ही फक्त देखरेख करता?
नाही, मी स्वतः करते.
अच्छा.
माझं दुसऱ्याने करून माझं समाधान होत नाही.
नाही, मी स्वतः फारशी नाही करत, फक्त मी ऑब्झर्वर म्हणून काम करतो घरात, तेवढं मात्र नक्की.
अच्छा. ओके. आणि आता तुम्ही म्हणजे Facebookवर खूप ॲक्टिव्ह असता म्हणून तुमच्यासाठी हा खास प्रश्न आहे, की समजा दिवाळीच्या दिवशी फोटो-बिटो काढलेत, सगळं झालंय आणि नेमकं त्या दिवशी इंटरनेट बंद पडलं तर काय कराल?
अस्वस्थ होईन आधी पहिल्यांदा.
<laughs>
<laughs>
सगळे प्रयत्न करीन, कोणी हॉटस्पॉट देतंय का?
अच्छा.
हां.
वायफाय मिळतंय का?
काहीतरी पर्याय शोधेन मी, की जेणेकरून माझा त्या दिवशीचे फोटो मला पोस्ट करता येतील.
बरं. करता येतील. तुम्ही?
नाही, मी असं कधी असे घरामध्ये असं मला आठवत नाही की घरातले आम्ही काहीतरी फराळाचे फोटो काढलेत किंवा माझे स्वतःचे फोटो काढलेत आणि Facebookला टाकलेत. एखादा कार्यक्रम वगैरे असेल ऑफिशियली तर बऱ्याच वेळेला असं काही करतो मी, पण घरातले अशा कार्यक्रमांचे वगैरे फोटो शक्यतो मी नाही टाकत कोणत्या.
अच्छा, म्हणजे स्टेटस वगैरे पण शक्यतो नाहीच.
हां, नाही टाकत.
ओके. आता असं कधी होतं का बघा, की फराळ खाताना तुम्ही आता फक्त एक हं, एकच बास मला जास्त नको. एक असं म्हणता म्हणता शेवटी तुम्ही काही अशा गोष्टी आहेत जे तुम्हाला आवडतात, तर ते शेवटी किती खाता? किंवा असं to what extent you can eat it आणि तुम्ही ते कुठे थांबता मग, की अरे बापरे! खूप झालं असं?
असं चकल्यांच्या बाबतीमध्ये होतं, की पहिलं फराळाचं ताट वाढलेलं असतं, तर तेवढंच संपवायचं आणि उठायचं.
अच्छा.
पण मग चकल्या म्हणा किंवा शेव म्हणा, असू दे, थोडं अजून खाऊया, थोडं अजून खाऊया.
<chuckles> थोडा और, थोडा और.
हां, आणि आता अगदी नको बास झालं, असं होईपर्यंत ते तिखट पदार्थ खाल्ले जातात.
या बाबतीत आमचं एकमत आहे. म्हणजे चकली आणि शेव हे असे
<chuckles>
शेव.
पदार्थ आहेत की जे पूर्ण ताट जरी त्यांनी भरलं आणि दुसरं आम्हाला ते करंजी किंवा लाडू काही
हं.
अच्छा.
नसलं तरी पण चालतं, फक्त आम्ही चकली खाऊन फराळ पूर्ण घर झाल्याचं समाधान मिळू शकतो.
माझ्या बाबतीत म्हटलं तर थोडंसं तसं गोडाचं होतं, कारण मला स्वीट टूथ आहे. त्यामुळे जे चकली आणि आता ते पण मी सोडत नाही, पण लाडू जर का
<chuckles>
लाडू जास्त.
असतील तर थोडेसे जास्त खाल्ले जातात.
आणि मला आणखीन एक सांगायला आवडेल की चकलीसारखा पदार्थ नुसता पण खायला आवडतो आणि ते चहात बुडून खायला त्यापेक्षा जास्त आवडतं.
हो. मजा, खूप मजा.
त्यामुळे ते एक वेगळा सेगमेंट असतो. सगळा फराळ झाला की एकदा चहाबरोबर आणि परत एखाद दुसरी चकली खायची, हा एक वेगळा ॲडिशनल बोनस.
आणि मग शेवटी मिसळ तर असतीच.
हां, ते फराळ संपला की संपत संपत आला की मग त्याची मिसळ वगैरे सगळे प्रकार चालू होतात.
मिसळ होती. ओके. तर आता ह्या काही गमतीशीर प्रश्नानंतर आता आपण एक रॅपिड फायर जे आहे ते ह्या दोघांच्या सोबत करणार आहोत. तर पटापट उत्तरं द्यायची, फार विचार करायचा नाही. तर करंजी की चकली?
चकली.
चकली.
अरे वा, सगळे तर चकली लवर खूप जास्त दिसतात.
<laughs>
गिफ्ट देणं की घेणं?
दोन्ही.
दोन्ही.
दोन्ही. अरे वा, म्हणजे मला घ्यायला नक्कीच जास्त आवडेल असं आहे, पण छान. माझ्या मते ह्या सगळ्यांची, माझ्या मते दोघेही शिक्षक असल्यामुळं अर्थात मतं कुठेतरी सगळ्यांची आपली वेवलेंथ कुठेतरी जुळती असं वाटतंय.
हां, कुठंतरी जुळतं.
आकाशकंदील की दिवे?
दिवे.
दिवे.
आणि कोणता पदार्थ अजिबात खायला आवडत नाही फराळातला अर्थात?
बेसन लाडू.
करंजी.
ओके. तर माझ्या मते खूप छान आणि जितके आपल्या व्ह्युअर्सना माझ्या मते ते एन्जॉय करत असतील, I hope की तुम्ही दोघांनी तेवढंच मजा तुम्हाला आली असेल ह्या आपल्या सेगमेंटमध्ये की ज्याचं नाव आहे दिवाळी संवाद. तर तुम्हा दोघांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज इतक्या वेळ काढून ह्या आमच्या सर्व प्रेक्षकांशी संवाद साधण्यासाठी इथे आलेला आहात. तर
तुमचेही धन्यवाद की जुन्या सगळ्या आठवणी त्यांचा उजाळा परत
आम्हाला बोलावलंत.
thank you, thank you, thank you.
आज करतात.
तर प्रेक्षक हो, आज या दोन ज्येष्ठ साहित्यिक आणि त्याचसोबत आमच्या पुस्तकप्रेमी समूहातील माझे हे सहप्रवासी आणि अर्थात जे शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत, तर अशा या दोन पाहुण्यांच्या सोबत गप्पा मारून मला तर प्रचंड जे ते आनंद झाला आहे. माझ्या मते माझी दिवाळी खरं तर आजपासून सुरू झालेली आहे.
सुरू झाली आहे. सुरू झालेली आहे.
तर तुम्हाला सुद्धा हा सेगमेंट कसा वाटला ते नक्की कमेंट करा. त्याचसोबत Sujeetसर या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आणखीन असे काही सेगमेंट्स तुम्हाला जर का बघायचे असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते आम्हाला कळवा. पण घरातली साफसफाई सुरू असेल, माझ्या मते सगळ्यांचं घरात फराळ करणं सुरू असेल, पण थोडंसं ह्या सगळ्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे मनातली जी आपल्या मनाची सफाई आहे ती करा. एक छान पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून जे आहे ती आपली दिवाळी आपण साजरी करू. फटाके फारसे न वाजवता आपण जे पर्यावरणपूर्वक दिवाळी म्हणतो, तर माझ्या मते ती आपण सगळेच मिळून जे आहे ते साजरी करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचन जे आपण हळूहळू थोडंसं कुठेतरी विसरत चाललेलो आहे, तर दिवाळी अंक असतील किंवा कुठल्याही प्रकारचं वाचन असेल तर अशी ही एक रुचीसंपन्न जी दिवाळी म्हणतो की आपल्याला कुठं ना कुठं तरी काहीतरी नवीन शिकवणारी अशी ही दिवाळी यंदाची आपली असावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा नक्कीच लवकर भेटू आणखीन एक अशा वेगळ्या सेगमेंटसह. तर आम्ही तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
नमस्कार.